आपल्याला खूप सारे यश मिळावे, आपल्या घरामध्ये सुख शांती समाधानासहित आयु आरोग्य ऐश्वर्य आपल्याला खूप सारे प्राप्त व्हावे, आपल्याला राजासारखे आयुष्य जगायला मिळावे, आपले रिलेशनशिप सगळ्यांसोबत चांगले राहावे, आपल्याला प्रसिद्धी मिळावी, मानसन्मान मिळावा, यासाठी प्रत्येकजण हा आसुसलेला असतो. सगळ्यांनाच या गोष्टी प्राप्त होतात असे नाही, पण खूप सारे लोक या गोष्टीसाठी आसुसलेले असतात आणि त्यांना ही गोष्ट मिळत नाही. तर यासाठी आपला एकच ग्रह, तेजस्वी ग्रह म्हणावा लागेल की पिता समान ग्रह किंवा पिताग्रह आपल्या कुंडलीमध्ये जो असतो तो म्हणजे रवी, म्हणजे सूर्य. हा सूर्य हा ग्रह ज्याच्या कुंडलीमध्ये हा चांगल्या पोझिशनमध्ये असेल, शुभ परिणाम देत असेल, तर त्याला राजासारखे आयुष्य प्राप्त होते. त्याचे रिलेशनशिप चांगले राहतात, त्याला मान सन्मान मिळते, प्रसिद्धी मिळते, त्यासोबतच ऐश्वर्यही त्याच्याकडे आठी दिशांनी प्राप्त होते. तर सूर्य हा ग्रह चांगला करण्यासाठी काय करायचे हे मी आज तुम्हाला सांगणार आहे. तर सूर्य हा ग्रह चांगला होण्यासाठी आपण सूर्याला अर्घ देत असतो. अर्घ देताना कुंकू आणि थोडेसे अक्षत म्हणजे अखंड तांदूळ थोडेसे टाकून आपण अर्घ देतो. अर्घ देताना पाण्या म्हणजे जल जेव्हा आपण सूर्याला अर्पण करतो तेव्हा ते पाणी आपल्या पायावर पडता कामा नये. खाली एखादं झाडाची कुंडी किंवा झाडाच्या इथेच ते अर्घ द्यावे पूर्वेकडे तोंड करून. आणखीन एक गोष्ट करता येईल ती म्हणजे पायावर पाणी पडू नये म्हणून बादली समोर ठेवून बादलीमध्ये अर्घ द्या दिलेलं पाणी बादलीत पडेल असं दिलं तरी चालेल, याने पायावर पाणी ते पडणार नाही. पुढची गोष्ट अशी की कुंकू हे लक्ष्मी प्राप्तीसाठी, ऐश्वर्य प्राप्तीसाठी आपण सूर्याला अर्घ देताना त्याचा वापर करतो कुंकवाचा. पण हळद ही आपण गुरु आणि रवी ह्या दोन्ही ग्रहांना तेजस्वी करण्यासाठी, त्यांचे गुरुबळ आणि रविबळ प्राप्त करण्यासाठी हळदीचा पण वापर आपण करतो. हळद टाकून जर आपण हळद आणि अक्षत टाकून जर आपण सूर्याला अर्घ दिले तर ज्यांना गव्हर्मेंट जॉब हवा आहे की जॉबमध्ये अडचणी आहेत त्यांनी हळद टाकून सूर्याला अर्घ द्यावे. याने खूप लवकरात लवकर जर तुम्ही परीक्षा देत असाल गव्हर्मेंटच्या वगैरे तर त्याच्यामध्ये यश यश मिळण्यासाठी मदत मिळते. पुढे आणखीन एक रवी चांगला व्हावा आपला म्हणून आणखीन एक उपाय मी सांगते. तांबे यूज करायचे, तर तांब्याची अंगठी तुम्ही यूज करता रिंग फिंगरमध्ये तरी चालेल. दुसरी गोष्ट अशी की तुम्ही तांब्याचे कडे वापरू शकता. आणखीन एक म्हणजे तुमच्या घराच्या म्हणजे संपूर्ण घराचं सूर्य जर तुम्हाला बळकट करायचं, तुमच्या घरामध्ये जेवढे व्यक्ती आहेत त्या सगळ्यांचे कुंडलीमध्ये रवीने चांगले परिणाम द्यावे सूर्य या ग्रहाने असं तुम्हाला वाटत असेल तर तुमच्या घरामध्ये पूर्व दिशेला एक तांब्याची किंवा पितळची सूर्याची प्रतिमा लावायची आहे.
शक्यतो तांब्याची लावावी, का तर तांबे हे सूर्य सूर्यग्रहाचे प्रतिनिधित्व करते. तर तुम्ही याने तुमचा सूर्य हा ग्रह बलवान करू शकता आणि खूप पॉझिटिव्ह परिणाम याने प्राप्त करू शकता. खूप जणांना मी ही रेमेडी दिलेली आहे की तुम्ही तांब्याचा सूर्य घरामध्ये लावा पूर्व दिशेला आणि सूर्यबळ प्राप्त करून घ्या. तुमच्या घरामध्ये कुठलीही गोष्ट कधी कमी होणार नाही. तुम्हाला खूप मान सन्मान आणि प्रसिद्धी प्राप्त होईल. ही गोष्ट केल्यानंतर कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ आणि तुमचे अनुभव सांगायला विसरू नका. सबस्क्राईब करा, लाईक आणि शेअर करा आणि जे इंस्टाग्रामवरती आहेत त्यांनी फॉलो करा. श्री स्वामी समर्थ.